अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात काल पार पडलेल्या ओबीसी एल्गार सभेने सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावर सुद्धा भविष्यात नवे समीकरण मांडले जाण्याचे संकेत दिले असून ओबीसी समाजाच्या हक्कासाठी आता ओबीसी शंभरात सत्तरच्या घोषणेनंतर आता आपला आमदार लोकप्रतिनिधी ओबीसी भटक्या विमुक्त जाती प्रवर्गातील असावा असा संदेश दिला गेला आहे. ओबीसी नेते माजी आमदार Prakash Shendge यांनी आपल्या भाषणात बोलताना माढा लोकसभा मतदारसंघाबरोबरच सोलापूर जिल्ह्यातून लोकप्रतिनिधी निवडून देताना ओबीसी बांधवांनी आपलाच प्रतिनिधी निवडून गेला पाहिजे असा निर्धार करावा असे आवाहन केले. एकीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीसाठी खासदार निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात रस्सीखेच सुरू असतानाच ओबीसी उमेदवार विजयी करण्याचा एल्गार सभेतील निर्धार नक्कीच माढा मतदारसंघात नव्या राजकीय समीकरणाची नांदी देणारा ठरणार आहे.
नाही, फक्त जतचाच होणार नाहीये, एकशे साठ होणार आहेत, होणार आहेत ना. म्हणाले भुजबळ साहेब कसे निवडून येतात आम्ही बघतो. आमची एक लाख सव्वा लाख मतं मराठ्यांचे आहेत आणि भुजबळ साहेब आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही, भुजबळांना पाडल्याशिवाय राहणार नाही. मी म्हटलं बघूया एकदाच म्हणायला. एक भुजबळ पाडला, एकशे साठ मराठे पाडू. पण हे माझं वाक्य लई लागलंय गडाना. फोन करते ती, आमचं नाव तुमच्या यादीत आहे का म्हणून. आता इथं सोलापूरमध्ये इथं सोलापूरमध्ये एक दोन सोडले भुजबळ साहेब, सगळे मराठे, खासदार मराठे, आमदार मराठे, जिल्हा परिषद अमकं टमकं सगळं. आता हे चालणार नाही. आता हे चालवायचं का? आता आमदार बी आपला आणि खासदार पण माढ्याचा आपलाच करायचा ना. या पुढचा माढ्याचा खासदार हा ओबीसीचा जाणार.
जीवाचं रान करा. ती काय म्हणतात ना गाणं, मग असे म्हणलं काठीने घोंगड्या घेऊ त्याने मला मुंबईला येऊ दे का, मी थोडीशी सुधार करतो त्यामध्ये. काठीने घोंगडं घेऊ द्या की र, आणि मला बी लोकसभेत जाऊ द्या की र. कळला का तुम्हाला? खासदार पाठवायचा आहे, काठीने घोंगडं घेऊन पाठवायचं आपल्याला, बरोबर ना? तर अशा प्रकारे आता हा ओबीसीचा एल्गार संपूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे.